यावेळी आपल्यासोबत आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अ, श्री अमर वराडेजी. वराडेजी, हम आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आता हे पुढे निवडणुका लागत आहे विधानसभाचे, तर मला सांगा की कशा प्रकारचे आपली अ, रणनीती आहे, म्हणजे कशा प्रकारचे समीकरण इथे बनत आहे गोंदियामध्ये, गोंदिया शहरामध्ये, आणि आपलं काय मत आहे त्याबद्दल सांगा.
एकंदरीत कसं आहे, गोंदियाला विधानसभेला मागच्या वेळा मी एकोणवीसला निवडणूक लढलो होतो. त्यावेळी ऐन वेळेस आमचे ज्यांना कॉंग्रेस पक्षाने वर्षानुवर्षे संधी दिली त्यांनी काँग्रेसचा पूर्ण फायदा घेऊन सगळी टीमसोबत ऐन वेळेवर धोका देऊन पक्षाला सोडून गोपाल अग्रवालने बी जे पीमध्ये प्रवेश केला. फॉर्म भरायच्या एक दिवस पहिले मला तिकीट अनाऊन्स केली. मी कशीबशी दोन चार पाच लोकांच्या मदतीने तिकीट निवडणूक लढलो, हिमतीने निवडणूक लढलो. पराभूत झाल्यावर सुद्धा मागे पाच वर्षामध्ये मतदारसंघात विविध क्षेत्रामध्ये कामं करत राहिलो. महाविकास आघाडीचा सरकार होतं त्यावेळेस भरपूर कामं केली. डी पी सीमधून अनेक कामं मंजूर करून घेतली. परंतु आता गोंदियामध्ये परिस्थिती अशी आहे की ज्यांना जनतेने मोठ्या विश्वासाने निवडून दिलं आणि ज्यांना जनतेचा आमदार म्हणून स्वतःला मिरवून मिरवून घेतलं त्या आमदारांनी पाच वर्षामध्ये काहीच कामं केले नाही. मतदारसंघातील लोकांकरता त्या जनकल्याणकारी योजनामध्ये त्यांनी काही पुढाकार घेतला नाही. कुठल्याही लाभाच्या योजना लोकांकरता मंजूर केल्या नाही. आज शिक्षण क्षेत्रामध्ये गोंदिया विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या गावांमधल्या जिल्हा परिषद आणि शासकीय शाळा बंद पडत आहेत. दवाखाने जे आहेत सरकारी त्या ठिकाणी कामाला डॉक्टर नाही आहे, कुठला स्टाफ नाही आहे. खाजगी डॉक्टरची लूट चालू आहे, खाजगी शिक्षण संस्थांची लूट चालू आहे, त्याच्याबद्दल आमदार बोलायला तयार नाही आहे. या ठिकाणी राईस मिल प्रचंड प्रमाणात आहे. राईस मिल मालकांचे प्रश्न नेहमी ते विधानसभेत उचलतात, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणचे खासदार आमदार राईस मिल मालकांशिवाय जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या हिताकरता बोलायला तयार नाही. त्यांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे याबद्दल बोलायला तयार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज गोंदिया विधानसभेमध्ये आहे. लोक या जिल्ह्यात तालुक्यातून विधानसभेतून पलायन करून कामा शोधण्याकरता नागपूरला, बडोद्याला, गुजरातला, मुंबईला, दिल्लीला जात आहे. आज तुम्ही ग्रामीण क्षेत्रामध्ये फिरा, गोंदिया तालुक्यातील गोंदिया शहरामध्ये कुठलेही उद्योगधंदा नसल्यामुळे ग्रामीण क्षेत्रातील लोक आज घरं ओसाड पडलेली आहेत. कमावते सगळे लोक गोंदियाचे सोडून बाहेर चालले गेलेले आहेत. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे आणि निश्चितच मला जर पक्षाने संधी दिली यावेळेस निश्चित लोकांच्या भरोशावर मी विधानसभेचा आमदार म्हणून निवडून येणार आणि लोकांचे प्रश्न पुढचे पाच वर्ष सतत मांडत राहणार.
विद्यमान आमदार जे विकासाकडे दुर्लक्ष केलं हे सर्वांना माहिती आहे. शेतकऱ्यांबद्दल आपण म्हणलं त्यांची स्थिती पुष्कळ बिकट आहे, त्यांना कर्जमाफी नाही आहे, इवन आता वीज बिल पण वीज पण त्यांना फ्री देत आहे. आता आता सध्या त्यांनी घेतलेला निर्णय आहे. आणखीन शेतकऱ्यांची आत्महत्या वाढत आहे, बेरोजगारीचे ग्राफ उंचावला आहे, अशा बरीचशी पस-, परिस्थिती आहे. औद्योगिकरण औद्योगिकीकरण नाही आहे इथे गोंदियाला, उद्योग पलायन होत आहे. तर यावर तोडगा म्हणून आपली पुढची काय रणनीती राहणार, विकासाची काय रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
एक बघा, मुळात धान उत्पादक शेतकऱ्यांना जर मुबलक पाणी या ठिकाणी गोंदियामध्ये मिळालं, आज रब्बीची ज-, जे पीक आहे ते जर सगळ्यांना घेता आलं शेतकऱ्यांना तर निश्चित रूपाने शेतकऱ्यांचा कायापालट होईल. कारण की आज दहा टक्के वीस टक्के लोक रब्बीचं पीक घेऊन राहिले, खरीप हंगामात तेवढं उत्पादन होत नाही, रबीच्या हंगामामध्ये उत्पादन चांगलं होते, परंतु रबीमध्ये पाण्याची उपलब्धता नसल्यामुळे लोक सामान्य लोक सामान्य शेतकरी रब्बीच्या हंगामामध्ये पीक घेऊ शकत नाही. हा शेतकऱ्याची विडंबना आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे धान उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे धान जेव्हा शेतातून निघते बाहेर त्यावेळेस लगेच दोन्ही हंगामामध्ये जर या ठिकाणी शासकीय धान खरेदी केंद्र जे आहेत ते अद्ययावत करून पूर्वतयारी करून जर या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विधानसभेमध्ये जर चालू केले तर शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतातील माल खाजगी व्यापाऱ्यांना लुटीच्या रेटमध्ये विकायची गरज पडणार नाही आणि तोच खूप मोठा नफा शेतकऱ्यांना होणार आहे. कारण की आज बावीस तेवीसशे रुपयाचं धान शेतकऱ्यांना पैशाच्या अडचणीमुळे बाराशे तेराशेला विकावं लागते आणि जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकरी ज्या वेळेस आपली धानाची पीक शेतातून निघाल्यावर खाजगी व्यापाऱ्यांना विकून देतात त्यावेळेस मात्र सरकार जागा होऊन धान खरेदी केंद्र चालू करतात आणि गोडाऊनमध्ये धान उचल न झाल्यामुळे त्या ठिकाणी धान साठा होऊ शकत नाही, म्हणून खरेदी केंद्रावर बोर्ड लागून असते पण वास्तविकमध्ये तिथे खरेदी होत नाही. तर मी निश्चित रूपाने जर मला संधी मिळाली तर पुढच्या वेळ काळामध्ये धानाचा पीक निघण्याच्या अगोदर सगळे शासकीय धान खरेदी केंद्र अद्ययावत करून एकही शेतकरी खाजगी व्यापाऱ्याला धान विकणार नाही याची व्यवस्था करेल. त्याचप्रमाणे उद्योगधंद्यामध्ये गोंदियामध्ये एम I D C आहे, या एम I D सीमध्ये आपल्याकडे धानावर आधारित जर वेगवेगळे उद्योग या ठिकाणी आपण उधार उभारले तर निश्चित रूपाने व्यवसायाचा खूप मोठा या ठिकाणी आपल्याला साधन उपलब्ध होऊ शकते. आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आज आपण बघताय की गोंदियामध्ये जर आपण स्थानिक लोकांना इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये रोजगाराची संधी दिली, तो कायदा करून घेतला तर लोकांना बाहेर जायची गरज पडणार नाही. एक बघा, दोन हजार चौदामध्ये जेव्हा नरेंद्र मोदींनी प्रचार केला होता त्यावेळेस काय म्हटलं होतं की विदेशातून काळा धन जर पूर्ण परत आणू शकलो माझं सरकार आल्यावर, ते धन जर मी परत आणलं तर कोणाला प्रत्येक व्यक्तीला पंधरा पंधरा लाख रुपये मिळतील एवढे रक्कम आज विदेशामध्ये आहेत आणि मी पंतप्रधान बनल्यावर सगळ्यात पहिलं काम ते करणार आहे. पंधरा लाख रुपये मिळाले का? मग शेतकऱ्यांना म्हटलं की माझं काँग्रेसचं सरकार तुम्ही पाडा, मला निवडून द्या, तुमच्या शेतमालाला दुप्पट हमीभाव देण्याची गॅरंटी मी देतो. दिला का? महिलांना सुरक्षेची हमी दिली, दिली का? आपला जे सीमेवर सैनिक आहेत त्यांचे प्रश्न मांडले, काय परिस्थिती करून ठेवली? आज परमनंट नोकरीच्या ठिकाणी अग्निवीर चार वर्षाकरता त्याची भरती केलेली आहे. तर तो एक जुमला होता. तर नरेंद्र मोदी ज्या प्रकारे जुमला होता असं अमित शहा स्वतः म्हणाले होते, त्याच प्रकारचा हा निवडणुकीचा जुमला आहे. लोकसभेमध्ये ज्या प्रकारचे निकाल, ज्याची अपेक्षा देवेंद्र फडणवीस आणि या महायुती सरकारला, मोदी शहाला पण नव्हती, त्यांना वाटायचं की निदान पन्नास टक्के खासदार तरी महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, परंतु ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे एकतीस खासदार आले, त्यातले आठ खासदार पंचवीस हजाराच्या खालच्या मताधिक्याने पराभूत झाले. त्याच्यामुळे हे हादरल्यानंतर महाविकास महायुती सरकारने हे घोषणा केलेली हा जुमला आहे. तुम्ही निवडणूक संपू द्या, निवडणूक संपल्या संपल्या आता काय होणार आहे, यांना पैसे वाटावेच लागतात निवडणुकीमध्ये. तर हे आता दोन महिन्याचे पैसे कदाचित देतील निवडणुकीला, मतदारांना पैसे द्यायचे आहे म्हणून ते खात्यामध्ये देतील. निवडणूक संपल्या संपल्या शासनाची दिवाळखोरी दाखवून ती योजना तात्काळ बंद होईल. त्याच्यामुळे हा जुमला आहे. या शासनाला हे पैसे देणं शक्यच नाही आहे. आज तुम्ही बघितलं असेल, तुमच्याच मीडियाच्या माध्यमाने मी पेपरमध्ये वाचलं, अनेक आर्थिक याच्यामध्ये का सर्वेक्षण करणाऱ्या कंपन्या आणि एजन्सीजनी आपलं सर्वेक्षण मांडलं आहे की महाराष्ट्र सरकार केव्हाही डबघाईस येऊ शकते. त्यांनी पहिले सगळ्यात पहिले आपले उत्पन्नाचे सोर्स तयार करावे, नाहीतर महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, असं आजचं स्टेटमेंट आहे, आजच्याच बातम्या आहेत. त्याच्यामुळे या योजनेचा फायदा यत्किंचितही होणार नाही. आणि मला सांगा, यांना जर खरंच लाडक्या बहिणीचं हित होतं तर लाडक्या बहिणीला यांनी मागच्या अडीच वर्षापासून जेव्हा गद्दारी केली तेव्हा गद्दारी केल्याबरोबर आठवली असती लाडकी बहीण, पण गद्दारी केल्यावर लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत आठवली नाही. आता विधानसभेच्या निवडणुका कशा तरी जिंकायच्या आहेत, त्याच्यामुळे फक्त त्यांना विश्वास त्या महिलांवर आहे, कारण की महिला आमच्या गृहिणी, आमच्या माता भगिनी साध्या असतात, मनाने त्यांना आपण जिंकू शकतो खोट्या भूलथापा देऊन. तशा प्रकारच्या भूलथापा देण्याचा हा प्रयत्न आहे. आणि मला खात्री आहे की या राज्यातील सुज्ञ जनता यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही.
गोंदिया विधानसभाच्या एकंदर चित्र बघितलं तर इथे चुरशीची लढत आहे. आता आपल्या कॉंग्रेस पक्षाच्या बद्दल आपण बोलले तर बरेचसे उमेदवार पुढे येत आहे रिंगणात, त्यांना असं वाटतं की आम्हाला तिकीट मिळाली पाहिजे. जर पार्टीने तुम्हाला तिकीट नाही दिली तर तुमच्या पुढच्या काय पर्याय राहणार आणि जर दिली तर तुम्ही कशा प्रकारे आपले विकास कार्य करणार त्याबद्दल सांगा.
एक बघा, मी पक्षाचा प्रामाणिक सैनिक आहे.
मी मागच्या तीस वर्षापासून सक्रिय राजकारणामध्ये आहे. मी स्वर्गीय डॉक्टर श्रीकांत जिचकारांचा अनुयायी म्हणून सामाजिक कार्य करायचं आहे म्हणून मी राजकारणामध्ये आहे. मला त्याच्यामधून प्रतिष्ठा, पद, पैसा मिळवायचा माझा हेतू कालही नव्हता, आजही नाही आहे आणि उद्याही राहणार नाही. मागच्या वेळेससुद्धा पक्षामध्ये कोणीही निवडणूक लढायला तयार नव्हतं, त्यावेळेस पक्षाने मला आदेश दिला. मी लगेच कशाही कसलीही तमा न बाळगता विपरीत परिस्थितीमध्ये निवडणूक लढलो. पाच वर्ष ज्यावेळेस काँग्रेसमध्ये कोणी यायला तयार नव्हतं त्यावेळेस पक्षाची बांधणी या गोंदिया विधानसभेमध्ये केली. आज या ठिकाणी भरपूर काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. मला खात्री आहे की पक्ष मला संधी यावेळेस देईल, परंतु कदाचित पक्षाने वेगळा निर्णय घेतला. आता आयाराम गायाराम बरेच लोक पक्ष सोडून मागच्या दहा पाच वर्ष पहिले गेले होते, मग पुन्हा ते लोक येत आहेत, काही लोक पुन्हा येणार आहेत, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. त्याच्यामुळे आहे मोठ्या राजकीय काँग्रेस पक्ष असल्यामुळे याच्यामध्ये सर्वांना तिकीट मागण्याचा अधिकार आहे, कुणाला एकाला तिकीट मिळणार आहे. पक्ष नेतृत्व जे ठरेल त्या आदेशाचं पालन करणारा मी कार्यकर्ता आहे. मला संधी मिळाली तर मी निश्चित रूपाने या गोंदिया तालुक्यातील शहरातील ज्या जनसामान्यांचा भेडसावणारे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना घेऊन मी मोठं जनआंदोलन पुकारेल आणि सरकार आमचं असलं तरी आपल्या लोकांच्या हिताकरिता वेळप्रसंगी सरकारला सुद्धा करील आणि आपल्या लोकांचं भलं केल्याशिवाय राहणार नाही.
जी राबवलेली आहे महायुतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याला काट स्वरूप म्हणजे लोकांच्या कौल आपल्या पक्षात वाढलं पाहिजे, त्यासाठी तुमची काय एक युक्ती राहणार आणि तुमच्या एक जनमानसमध्ये नागरिकांना नागरिकांना तुमच्या काय एक संदेश राहणार त्याबद्दल सांगा.
लाडक्या बहीण योजनेचा फायदा निवडणुकीनंतर मिळणार नाही आहे, हे शंभर टक्के खरं आहे. परंतु निवडणुकीच्या पूर्वी जर फायदा मिळत असेल तर निश्चित रूपाने मतदारां मतदार म्हणून मी त्यांना आवाहन करेल की हे पैसे तुमचेच आहे, तुमच्याच टॅक्समधून दिलेले पैसे सरकार खर्च करणार आहे आणि दोन महिने का होईना जर हे पैसे मिळत असतील तर निश्चित रूपाने आमच्या सर्व बहिणींनी ब मातांनी ह्या पैशाचा स्वीकार केला पाहिजे. याच्यामध्ये जे काही सहकार्य काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्यांच्या नोंदणी स्वरूपामध्ये जे काही सहकार्य लागेल ते आम्ही आमची पूर्ण टीम करत आहे, करत राहू आणि जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा मिळवून देण्याचा प्रयत्न करू.